दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
येत्या सोळा जूनपासून नवीन शैक्षणिक वर्षाचा प्रारंभ होत आहे. त्यामुळं समग्र शिक्षा अंतर्गत शासनातर्फे पहिली ते आठवीच्या वर्गांना लागणारी पाठ्यपुस्तकं शाळांना वाटप करण्याचा उपक्रम सुरू झालाय. सोलापूरच्या महानगरपालिका प्राथमिक शिक्षण मंडळातर्फे शहरातील महानगरपालिका आणि खाजगी शाळांना पाठ्यपुस्तकं जोडबसण्णा चौकातील महानगरपालिका शाळा क्रमांक सहा येथे उपलब्ध करण्यात आली आहेत. बीटनुसार शाळांना पुस्तकं देण्यात येत आहेत. ही पुस्तकं घेण्यासाठी शिक्षकांची झुंबड उडाल्याचं दिसून आलं. याबाबत the news प्लसला पाठ्यपुस्तक वितरणचे प्रमुख रियाज अत्तार यांनी प्रशासन अधिकारी गिरीश पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पुस्तक वाटपाचा कार्यक्रम सुरू असल्याचं सांगितलं.
मी रियाज अत्तार, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी, मनपा प्राथमिक शिक्षण मंडळ, सोलापूर. अ, मोफत पाठ्यपुस्तक योजना संदर्भात मी माहिती देत आहे. अ, प्रशासन अधिकारी तथा सहाय्यक आयुक्त व उपायुक्त साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मोफत पाठ्यपुस्तक योजना अंतर्गत अ, शाळांना पाठ्यपुस्तक वितरणाचे कामकाज सुरू आहे. अ, त्या अ, पाठ्यपुस्तकाची मागणी आपल्याकडे सहा माध्यम आहेत. सहा माध्यमाकरता सहा माध्यमाचे विद्यार्थी बहात्तर हजार सहाशे सत्तर विद्यार्थ्याकरता अ, चार लाख एकतीस हजार पाचशे एक्क्याण्णव पाठ्यपुस्तकाच्या संख्येची मागणी केलेली आहे. त्यानुसार बालभारती पुणे यांच्याकडून तीन लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे बेचाळीस पाठ्यपुस्तक प्राप्त झालेले आहेत. प्राप्त पाठ्यपुस्तकानुसार दोन तारखेपासून पाठ्यपुस्तक मनपा मराठी मुले सहा, जोडबसवण्णा चौक, सोलापूर येथे वाटपाचे नियोजन सुरू आहे. त्यानुसार दोन तारखेला सर्व मनपाच्या मराठी शाळांना आपण पाठ्यपुस्तक वितरित केलेलं आहे. तर आजपासून बीट निहाय पाठ्यपुस्तक वाटपाचे नियोजन दहा तारखेपर्यंत करण्यात आलेले आहे. तर मी सर्व आपल्या लाभार्थी शाळांना आवाहन करतो की त्यांनी आपला बीट निहाय पाठ्यपुस्तके घेऊन जावे.
याप्रसंगी समग्र शिक्षा विभागाचे प्रशांत साठे, अमोल धस, गुरुप्रसाद तलवार, जाकीर सय्यद, भगवान गायकवाड, प्रफुल्ला कदम, प्रभात चव्हाण, सुवर्णा गुरव, सचिन बर्मा, अमोल स्वामी, दत्तात्रय सोनवणे, सचिन जाधवर, नागेश जगदाळे, ज्ञानेश्वर गरड, गणेश नांदवटे, वनिता घोडके, रुपाली कैंची, उमादेवी मुंढे यांचं सहकार्य लाभलं आहे. शहरातील सुमारे साडेतीनशे शाळांना दहा जूनपर्यंत ही पुस्तकं वितरित करण्यात येणार आहेत. या बातमीचं संकलन केलंय आमचे प्रतिनिधी संजय कुलकर्णी यांनी.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.